सगळ्यांना माहीत आहे ना, ज्यावेळी आम्ही सत्तेत नव्हतो त्यावेळी इथल्या पालकमंत्र्यांनी आम्हाला तुरुंगात पण पाठवलंय, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला, आमचे कारखाने बंद पडावेत म्हणून शासन दरबारी प्रयत्न केलेले आहेत, हे आम्ही विसरलेलं नाही. आमचा एक नंबरचा शत्रू कोण आहे हे आम्हाला माहीत आहे. आमच्या आमच्यात काय असं होणार नाही. शंभर टक्के मी निवडणूक लढणार आहे. गेल्या दोन वर्ष दोन इलेक्शनला निवडणूक लढले, छोट्याशा मतानं पराभव झालेला आहे. माझी इच्छा आहे की या ठिकाणी निवडून जायचं, पण ते सगळे सर्वसंमतीनं होईल, सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्यांना एकत्रित घेऊन एक विचारानं या ठिकाणी आम्ही पुढं जाऊ. त्यामुळं कुणालाही असं वाटून देऊ नका की कराड उत्तरमध्ये आता दोन दोन उमेदवार, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एकच उमेदवार उभा राहील, हे मी तुम्हाला आज निक्षून सांगतो. आता यामध्ये विरोधक थोडी साप सोडायचा प्रयत्न करतायत की ह्याला तिकीट मिळाले की तो बंडखोरी करणार, त्याला तिकीट मिळाले की ह्यो बंडखोरी करणार. माझं स्पष्ट मत आहे, ज्याला तिकीट मिळेल त्याच्या पाठीमागं कराड उत्तरमधला भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता आणि नेता कितीही मोठा असला तरी तो भाजपच्या पाठीमागं थांबेल. तर आम्हाला
प्रश्न अडचण कुठं आहे म्हणजे सामान्य कार्यकर्त्यां ते बोलू शकत नाहीत, मात्र आम्ही रोखठोकच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विचारू शकतो. खरं तर तुम्ही धैर्यशील कदम असणार, मनोज घोरपडे असणार, रामकृष्ण वेताळ असणार की आणखी चौथा कोण उमेदवार असणार, ह्या संदर्भात भाजपचे आणि महायुतीचे कार्यकर्ते संभ्रमात आहेत.
शंभर टक्के विधानसभेची निवडणूक लढवायची माझी इच्छा आहे, ती लढवण्यासाठी मी प्रयत्न करणार. आमचे पक्षश्रेष्ठी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब असतील, यांच्याकडं तशी मागणी करणार. तिकीट मिळवायसाठी मनापासून प्रयत्न करणार. तिकीट मिळालं की शंभर टक्के ताकदीनं या ठिकाणी विद्यमान आमदारांना घरी बसवायसाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार.
नमस्कार, आपण पाहताय रोखठोक सातारा. खरं तर विधानसभेच्या निवडणुका काही महिन्यावर आहेत आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम. नमस्कार.
नमस्कार.
रोखठोकमध्ये स्वागत. खरं तर आता लोकसभेचा निकाल काही तासावर आहे, काय वाटतंय सातारमध्ये, महाराष्ट्रात आणि देशात?
खरं तर देशामध्ये भारत देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के चारशे पार होईल अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर अडतीस ते बेचाळीस सीट्स या भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील आणि सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले हे मोठ्या फरकानं या ठिकाणी निवडणूक जिंकतील हे मला आपल्याला सगळ्यांना आत्मविश्वासानं सांगायचं आहे. कारण जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी जिल्ह्यातील प्रत्येक बूथ अध्यक्षांशी संपर्क केलेला आहे, मंडल अध्यक्षांशी संपर्क केलेला आहे, आमच्या नेते मंडळांशी संपर्क केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने या ठिकाणी छत्रपती उदयनराजेंना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, म्हणजेच पर्यायानं विकसित भारताला मत, म्हणजेच पर्यायानं देश कुणाच्या सुरक्षित आहे याचा केलेला विचार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून मला शंभर टक्के खात्री आहे, सातारा लोकसभा असू द्यात, माढा लोकसभा मतदारसंघ असू द्यात, हे सातारा जिल्ह्याचे भाग आहेत. हे दोन्हीही आमचे भाजपचे उमेदवार मोठ्या ताकदीनं आणि मोठ्या फरकानं निवडून येतील. आता चार तारखेला निकाल आहे, परंतु मी आजच सांगेन की आम्हाला या दोन्ही सीटाबद्दल खूप खात्री आहे आणि कुणी काही म्हणलं तरी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या जो जनसामान्यांना त्यांनी मदत केलेली आहे, सर्व सामान्यातल्या सामान्य व्यक्तीचा विचार करून त्यांनी या देशामध्ये जे काही निर्णय घेतले, त्यामुळं कुणी कितीही अफवा पसरवायचा प्रयत्न केला, उलटं मतदान न्यायचा प्रयत्न केला, वैयक्तिक व आमच्या उमेदवारांच्या विषयी चर्चा केल्या, त्याचा काही परिणाम होणार नाही आणि मत हे नरेंद्र मोदींना पडेल आणि मोठ्या मताधिक्यानं आमचे उमेदवार या ठिकाणी निवडून येतील.
हम्म. खरं तर दादा, आता मी विधानसभेवरच्या प्रश्नावर येतो. खरं तर कराड उत्तरचं उत्तर कधी आपल्याला मिळणार आहे आणि सध्याचे लोकप्रतिनिधी विरोधात अनेक वर्ष संघर्ष तुमचा सुरू आहे, तर यावेळी या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही स्वतः उमेदवार असणार का?
बघा, सातारा जिल्ह्यामध्ये आठ विधानसभेच्या जागा आहेत. या आठ विधानसभेच्या जागामध्ये आमचे मित्रपक्ष शिवसेना यांचे दोन आमदार आहेत, खुद्द पालकमंत्री त्या ठिकाणी आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी दोन आमदार छत्रपती शिवेंद्र बाबा आणि जयकुमार गोरेभाऊ हे दोन आमदार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आठपैकी चार आमदार हे भाजप आणि शिवसेनेचे आहेत आणि अजितदादा गटाचे आदरणीय मकरंद आबा या ठिकाणी पाचवे आमदार आमचे आहेत. ते आठपैकी पाच आमदार महायुतीच्या बाजूने आहेत आणि तीन आमदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने त्या ठिकाणी आले. परंतु मला शंभर टक्के खात्री आहे, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी अजून दोन आमदार भारतीय जनता पार्टीच्या रूपानं या जिल्ह्याला मिळतील आणि टोटल आठपैकी सात आमदार हे महायुतीच्या बाजूनं या ठिकाणी आहेत.
हम्म.
राहिला विषय कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात, ज्यावेळी डिलिमिटेशन झालं
हम्म.
त्या दिवसापासून म्हणजे दोन हजार सात सालापासून या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता फिरतोय, लोकांशी चर्चा करतोय, लोकांचे प्रश्न सोडवायसाठी आम्ही सगळे झगडतोय. दोन हजार नऊला या ठिकाणी अतुल भोसलेंच्या रूपानं इथल्या विद्यमान आमदारांना आम्ही विरोध केला, त्यात आम्हाला यश आलं नाही.
हम्म.
दोन हजार चौदाला मी स्वतः या ठिकाणी इथल्या विद्यमान आमदारांच्या विरोधात होतो, परंतु अचानक मनोज घोरपडेंनी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली आणि मग मताची थोडी विभागणी झाली.
हम्म.
त्यामुळे दोन हजार चौदाला किरकोळ नऊ दहा हजार मतामध्ये पराभव झाला.
हम्म.
दोन हजार एकोणीसला मला शिवसेनेने उमेदवारी दिली,
हम्म.
त्याही वेळी मताची विभागणी झाली आणि आम्हाला अपयश आलं. परंतु आता आम्ही या ठिकाणी विद्यमान आमदारांच्या विरोधातले सगळी मंडळी एकत्रितपणे नुसतंच देखाव्यानं शरीरानं नाही तर मनानं आम्ही या ठिकाणी एकत्रित काम करतो.
हम्म.
शंभर टक्के विधानसभेची निवडणूक लढवायची माझी इच्छा आहे, ती लढवण्यासाठी मी प्रयत्न करणार. आमचे पक्षश्रेष्ठी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब असतील, यांच्याकडे तशी मागणी करणार. तिकीट मिळवायसाठी मनापासून प्रयत्न करणार. तिकीट मिळालं की शंभर टक्के ताकदीनं या ठिकाणी विद्यमान आमदारांना घरी बसवायसाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार. यदा कदाचित तिकीट नाही मिळालं, असं होणार नाही, नाही मिळालं तर ज्यांना तिकीट मिळालं त्यांच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टी ताकद उभी करायचं काम या ठिकाणी भाजपचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी करेन.
हम्म. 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 ते
परंतु कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार तेरा साली दीडशे कोटी रुपयाचा निधी आणला होता.
हम्म.
लोकांनी भरभरून मतदान दिलं. मध्यंतरी आम्ही विरोधी पक्षात होतो, परंतु आता आदरणीय एकनाथ शिं एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सरकारमधून काल अखेर लोकसभेच्या निवडणुका लागायच्या अगोदर जवळजवळ दोनशे कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आपल्याला आणण्यात यश आलं.
हम्म. हम्म.
आणि कराड उत्तरमधला, कराड तालुक्यातला व्यक्ती असू द्या, सातारा जिल्ह्यातला व्यक्ती असू द्या, पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घ्यायला जात असतो.
हम्म.
आणि म्हणून मल्हारपेठ पंढरपूर किंवा चिपळूण पंढरपूर या रस्त्याला विठ्ठलाचा रस्ता म्हटला जातो.
हम्म. हम्म.
आणि तो रस्ता मल्हारपेठपासून म्हणजे निसरे फाट्यापासून या ठिकाणी मायणीपर्यंत खराब होतो.
हम्म.
आणि म्हणून आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या पाठीमागं लागून हा साठ किलोमीटरचा रस्ता, त्याला त्याचं बजेट आहे चारशे ऐंशी कोटी रुपये.
हम्म.
आणि तो मसूरमधनं येतोय, उमरजमधनं येतोय, पुढं शामगावचा घाट आहे, पलीकडं चोराड्याचा फाटा आहे, म्हासूरने आमचा आहे, पलीकडं चितळी, या सगळ्या गावांना जोडत विठ्ठलाचं दर्शन सुकर व्हावं म्हणून तो एक चारशे ऐंशी कोटीचा निधी आणण्यात आम्हाला यश आलं. खरं तर मी कार्यकर्ता ग्रामपंचायत स्तरापासूनचा कार्यकर्ता आणि सत्ता असताना शासनाच्या तिजोरीत हात घालून इथल्या जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक कशी करायची, त्यांच्या विकास कामांना निधी कसा आणायचा, त्याचं चांगलं लकब, चांगलं प्रयत्न आमच्याकडनं होत आहेत.
हम्म.
आणि तशी कला पण मला अवगत आहे.
आता महत्वाचा प्रश्न काय आहे, कराड उत्तरमध्ये विद्यमान आमदारांच्या विरोधात एक मोठी लाट आहे, मात्र प्रश्न अडचण कुठं आहे म्हणजे सामान्य कार्यकर्त्यां ते बोलू शकत नाहीत, मात्र आम्ही रोखठोकच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विचारू शकतो. खरं तर तुम्ही धैर्यशील कदम असणार, मनोज घोरपडे असणार, रामकृष्ण वेताळ असणार की आणखी चौथा कोण उमेदवार असणार, ह्या संदर्भात भाजपचे आणि महायुतीचे कार्यकर्ते संभ्रमात आहेत. खरं तर या संदर्भात या संदर्भात पक्षश्रेष्ठी आता निवडणूक काही महिन्यावर राहिलेत, ऑक्टोबर नोव्हेंबर निवडणुका लागतील, म्हणजे निकाल लागला की दुसऱ्या दिवशीपासून साधारणतः हे ट्रेंड सुरू होईल. तर या संदर्भात तुम्ही सर्व नेते मंडळी एकत्र बसून असं काय प्लॅन करणार आहात का?
बघा, आमचं टार्गेट कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जिंकणं आहे.
हम्म.
जसं नरेंद्र मोदी उमेदवार समजून या जिल्ह्यातल्या या राज्यातल्या सगळ्या लोकांनी मतदान केलं. तसं नरेंद्र मोदी साहेब दिल्लीत आहे, परंतु आमचे नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्रीपदी बसवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सीट्स निवडून आल्या पाहिजेत आणि यासाठी कमळ हा आमचा उमेदवार असेल,
हम्म. हम्म. हम्म.
कमळ हा आमचा उमेदवार असेल. आणि मला खात्री आहे, मी आहे, मनोजदादा घोरपडे आहेत, रामकृष्ण वेताळ साहेब आहेत, त्याच्यानंतर आमचे मंडलाध्यक्ष भीमराव काका पाटील ज्येष्ठ नेते आहेत, हे सगळे आमदारकीला इच्छुक आहेत आणि आमदारकीच्या लेवलचे आहेत.
हम्म. आहे.
त्यांना संधी मिळाली तर शंभर टक्के इथल्या विद्यमान आमदारापेक्षा काकणभर हे सगळे चांगलं काम करतील, लोकांना न्याय देतील.
हम्म.
परंतु शेवटी जागा एक आहे आणि याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार आहे, माझ्या हातात काही नाही आहे. परंतु पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मान्य करून आम्ही सगळे एकमेकाचं काम करू, कुणी काहीही म्हणू देत.
हम्म.
आता यामध्ये विरोधक थोडी साप सोडायचं प्रयत्न करतायत की ह्याला तिकीट मिळाले की तो बंडखोरी करणार, त्याला तिकीट मिळाले की ह्यो बंडखोरी करणार.
हम्म. हम्म.
माझं स्पष्ट मत आहे, ज्याला तिकीट मिळेल त्याच्या पाठीमागं कराड उत्तरमधला भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता आणि नेता कितीही मोठा असला तरी तो भाजपच्या पाठीमागं थांबेल.
हम्म.
कारण आम्हाला सगळ्यांना माहीत आहे ना, ज्यावेळी आम्ही सत्तेत नव्हतो त्यावेळी इथल्या पालकमंत्र्यांनी आम्हाला तुरुंगात पण पाठवलं, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला, आमचे कारखाने बंद पडावेत म्हणून शासन दरबारी प्रयत्न केलेले आहेत, हे आम्ही विसरलेलं नाही.
हम्म.
त्यामुळे आमचा एक नंबरचा शत्रू कोण आहे हे आम्हाला माहीत आहे. त्यामुळे आमच्या आमच्यात काय असं होणार नाही.
हम्म.
आणि विरोधकांनी त्या म्हणजे जांभळ तोंडात पडतं आहे इथं आणि आमचा विजय होतो असं काय होणार नाही. आम्ही सगळे एकमेकांना मदत करू आणि आमचं डोकं शाबूत आहे, कारण आम्हाला ही जाणीव आहे की आमच्या अडचणीच्या काळामध्ये आम्हाला तुरुंगात कुणी घालवलं, आमचे कारखाने कुणी बंद पाडले, आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मागं पोलीस कुणी लावला, तलाठी कुणी लावला, ग्रामसेवक कुणी लावला, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्रास दिलेला आहे.
हम्म.
आणि त्यामुळे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातल्या चारही तालुक्यातल्या जनतेला माहीत आहे इथं आता अँटी इन्कम्बन्सी आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे.
हम्म.
इथल्या आमदाराला घरी घालवायचं काम इथली जनता शंभर टक्के करणार आहे. त्यामुळं कुणी काय मनात आणायची गरज नाही. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी जो उमेदवार देईल तो उमेदवार या ठिकाणी कमळ चिन्हावर मोठ्या ताकदीने निवडून येणार आहे.
हम्म.
आमच्या कोणाच्याही बंडखोरी होणार नाही. हा, शेवटी तुम्ही आता विचारला प्रश्न, मी शंभर टक्के मी निवडणूक लढणार आहे, गेल्या दोन वर्ष दोन इलेक्शनला निवडणूक लढले, छोट्याशा मतानं पराभव झालेला आहे. माझी इच्छा आहे की या ठिकाणी निवडून जायचं, पण ते सगळे सर्वसंमतीनं होईल, सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्यांना एकत्रित घेऊन एक विचारानं या ठिकाणी आम्ही पुढं जाऊ.
हम्म, हम्म.
त्यामुळं कुणालाही असं वाटून देऊ नका की कराड उत्तरमध्ये आता दोन दोन उमेदवार, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एकच उमेदवार उभा राहील, हे मी तुम्हाला आज निक्षून सांगतो.
तुम्ही बत्तीस वर्षापासून अधिक काळ समाजकारणात, राजकारणात आहात. खरं तर या कराड उत्तरचा कायापालट करण्यासाठी तुम्ही आमदार झालात तर तुम्ही कोणत्या मुद्द्यावर भर देऊन
हे बघा, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं होतं. एक देश राज्याला दिशा द्यायचं काम आणि राज्य घडवायचं काम चव्हाण साहेबांनी केलं होतं आणि त्यांचा हा मतदारसंघ. त्याच्यानंतर चाळीस वर्ष कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ एकाच घरात आहे, परंतु आज टेंभूचा प्रश्न सुटलेला नाही. टेंभूचं पाणी आमच्या टेंभू गावात अडवलं, परंतु आमच्या शामगावला पाणी नाही, पाचुंदला पाणी नाही. आम्ही त्या ठिकाणी पंचवीस वर्ष त्या मतदार शामगावचं आणि पाचूंचं पंचवीस वर्ष नेतृत्व करू. आमचं चोरे भाग आहे, पाली भाग आहे, त्या ठिकाणी तारळी उपसा सिंचनच्या योजना आहेत की ज्या इंदोली आणि पाली आहेत त्या पन्नास मीटर हेडपर्यंत उचलल्यात. दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर मोठा डामडोल करून या ठिकाणी अजितदादांच्या हस्ते त्या योजना चालू केल्या, पैसे खर्च झाले. दुर्दैव आहे, माहिती घ्या, एक मिनिट त्या योजना चाललेल्या नाहीत, सगळा शासनाचा खर्च वाया गेलेला आहे. तेच तेच पाणी आम्हाला शंभर मीटरवर उचलून देत आहे. काही ठिकाणी कोरवळेसारख्या गावाला एकशे वीस मीटरपर्यंत उचलून द्यायचं आणि त्यासाठीच्या मिटिंग आणि त्यासाठीचं प्लॅनिंग आमचं.
म्हणजे पाणी प्रश्न पहिला, दुसरा हा
पाणी प्रश्न पाणी प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहेत. आज ओगलेवाडीपासून पुसेसावळी यायला म्हटलं तर रस्ता नाही, तो चारपदरी रस्ता आम्हाला करायचा आहे.
रस्ते
आज हानबरवाडी धनगरवाडी आमच्या विद्यमान आमदारांच्या वडिलांची स्वप्नातली योजना होती, वडील गेले, हे पंचवीस वर्ष तिथले आमदार आहेत, स्वतः पालकमंत्री होते, मंत्री होते राज्यातले चार नंबरचे, यांना आज स्वतःच्या अडीच वर्षाच्या काळात त्या हानबरवाडीचं प्रश्न मार्गी लावता आला नाही.
योजना.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यासाठी पैसे दिले, पृथ्वीराज चव्हाण बाबांनी पैसे दिले, योजना जीवन ठेवली, पण ह्यांना नाही काही करता आलं. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे पाण्याच्या आहेत. आज काय परत तिथे रिसवड, अंतवडी, गायकवाडवाडी, पाडळी, हेळगाव, तिकडं चोऱ्याचा भाग काय नाही. आम्ही जे दोन हजार तेरा साली एकवीस कोटी रुपये एकवीस गावात मंजूर केले होते त्याचे बंधारे आज कुठेतरी त्या लोकांना जगत. या कराड उत्तरमध्ये पहिला प्रश्न पाण्याचा आहे. हे झालं कराड तालुक्यातलं मी सांगतो.
हो,
अजून इकडे सातारा तालुक्यातल्या उरमुडीचा उजवा कनाल केला नाही, पंधरा वर्ष आमदार तुम्ही तिथं आहे, उरमोडीचं पाणी गणेशवाड्याला येऊ शकत नाही, पुढं अतिशय वरच्या भागात येऊ शकत नाही, सासपड्याकडे जाऊ शकत नाही.
कोरेगाव तालुक्यात परिस्थिती आहे.
काय करताय नक्की तुम्ही? तुमचं खाल खालपासून वरपर्यंत तुमचं सरकार होतं, तुमचा पाटबंधारे मंत्री होता, तुमचा अर्थमंत्री होता, काय करत होता तुम्ही? आज कोरेगावमध्ये इकडं महेश शिंदे नुसतं पाच वर्ष आमदार झाले तर तिकडं त्या गावांना पाणी येतंय, दोन दोन टी एम सी पाणी आरक्षण करताय. काय परिस्थिती आमच्या जायगावची, कनेरखेडची, इकडं आंबेरीची, खाली आम्ही आला कुठल्याही कुठल्याही योजनेमध्ये आमचं नागजरी नाही, कुठल्याही योजनेमध्ये. काय करताय नक्की तुम्ही? तुम्हाला शेतकऱ्यांचं देणं घेणं नाही, मेला काय जगला काय, पाण्यावाचून तडपडला काय. आणि असला हा भावनाशून्य आमदार या ठिकाणी दोन हजार चौदाला आम्हाला म्हणजे दोन हजार चोवीसला घरी घालवायचा आहे. त्यामुळं आमचं वैयक्तिक मतभेद थोडे आहेत हो, आम्हाला आता लोकांचं बघायचं, लोकांच्या प्रश्नासाठी, लोकांच्या भल्यासाठी या ठिकाणी कसल्याही परिस्थितीमध्ये इथल्या विद्यमान आमदारांना घरी घालवायचा आमचा अजेंडा आहे.
हम्म.
आणि आम्ही कोण घरी घालवणार ना, आमचं एकच मत, जनतेने आता मनावर घेतलेलं, आम्ही फिरतोय बघतोय, त्यांचा अजेंडा काय काहीच कळत नाही, काय कामं करतात नक्की. आता तरी विरोधात आहे, ह्यांना एक रुपया कुठं बजेटमध्ये मिळत नाही, फक्त डोडो डोडो स्वतःचा फंड तेवढाच. आणि आम्ही आणलेले कामं सुद्धा म्हणणार मी आणले, मग इतकं करतो तर होतं तर पालकमंत्री पदाच्या काळात का काम आणले? एक काम उठून दिसतोय बाकी ही सह्याद्री कारखान्याच्या पुढला ओव्हरब्रिज, पण पलीकडे रेल्वेचा ब्रिज नाही केला कोपाड्याकडे जाताना. आम्ही आमच्या छत्रपती उदय महाराजांनी रहिमतपूरचा ब्रिज केला, त्या ठिकाणी मसूरचा ब्रिज केला, त्याचं नारळ फोडायला फक्त कार्यकर्त्यांना पुढं पाठवायचं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. याने नॅशनल हायवेचं काम केंद्रातनं पैसे आले कुठल्याला, ओगलेवाडीच्या पुलावला डांबर टाकायला, ह्यांनी नारळ फोडलं, कुठं तारतम्य आहे का?
हम्म.
असे अनेक कामं आहेत. आज गावोगाव जलजीवन मिशनच्या अंतर्गत केंद्राचे पैसे येतात, गावं आता इथं महिला इतका खुश आहेत, आता घरोघरी नळानं पाणी मिळायला लागलेलं आहे. इतका योजना, शेतकरी या ठिकाणी सन्मान निधीतनं पैसे मिळतात, आयुष्यमान भारत या ठिकाणी कार्ड सगळ्यांना मिळालेलं आहे, त्यातनं जो आजारी व्यक्ती पडतोय त्याला काहीतरी दिलासा मिळतोय. बांधकाम कामगारांच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ सत्तावीस हजार लोकांची नोंदणी कराड उत्तरमध्ये केलेली आहेत, त्यांना त्या ठिकाणी बांधकाम कामगारांचे अनेक फायदे मिळतात. घरेलू कामगारांच्या ज्या महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांना या ठिकाणी फायदे मिळायला सुरुवात झाली. अनेक कामं आहेत ज्या सूक्ष्म योजना आहेत त्या भारतीय जनता पार्टी बूथ लेवलला राबवते. आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की दोन हजार चोवीसला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ज्याला तिकीट देईल तो आमदार या ठिकाणी होईल. शंभर टक्के इथले विद्यमान आमदार तुम्हाला विधानसभेत दिसणार नाहीत. आम्ही पण आता पंधरा पंधरा वर्ष विरोधात राहून काम करतोय, परंतु ठीक आहे, आम्हाला जनता आता जनता आम्हाला सत्तेत नेऊन बसवणार आहे. केंद्रात तरी सत्ता येणार आहे, महाराष्ट्रात परत सत्ता येईल आणि उत्तरमध्ये आमच्या विचाराचा आमदार होईल. आणि ती आमदारकी मिळवायसाठी माझे स्वतः मनापासून प्रयत्न राहणार आहेत. मी प्रयत्न करणार, अजून सगळे प्रयत्न करणार, पण ज्याला तिकीट मिळेल त्याच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभं राहू.
खरं तर हे होते धैर्यशील कदम. कारण उत्तर संदर्भात आत्तापर्यंत आमदार बाळासाहेब पाटलांच्या विरोधात जे म्हणजे दोन वेगवेगळे गट, तीन वेगवेगळे गट झाल्या, त्यामुळं खरं तर हा फायदा झाला. मात्र आता भारतीय जनता पार्टी एक संघ दिलानं म्हणजेच धैर्यशील कदम, मनोज घोरपडे, रामकृष्ण वेताळ असतील किंवा भीमराव काका असतील, हे सगळी मंडळी एकत्र येऊन काम करतील आणि ज्या पक्षाला पक्ष ज्यांना उमेदवारी दिले देईल त्याचं काम करण्यासंदर्भाचं एकमत करण्यात असल्याचं मत धैर्यशील कदम यांनी व्यक्त केलं आहे. त्याला तुम्ही आमच्याशी बोला. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.